कोरेगावचा राजा लहरी असल्याने जनतेला आंधळे समजून कोरेगाव नगरपंचायत भ्रष्ट कारभार करत आहे. त्याविरोधात येत्या गुरुवारी आरपीआयचे धरणे आंदोलन. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
अरे पहिलवान पुढे होता
पुढे पुढे इकडे बघा दादासाहेब, इकडे बघा.
घ्या सगळी शिकून. ज्या वेळेला यायचं त्यावेळेला ह्याच्या कारणात कोणच नाही. हा? सत्ताधारी मस्तावलेले असलेत ना की अधिकारी असेच वागतात. त्यामुळे दादासाहेब बरोबर नाही, तुमचा कोरेगाव तालुका आहे.
नाही नाही, ते आता घ्यायचं आहे.
हे मस्तावलेले सगळे तुम्हाला जागेवर आणले पाहिजे. सुस्तावलेले हे काय करता तुम्ही? ज्या वेळेला त्यावेळेला रस्ता मोकळा, कार्यालय ओसाड पडलंय, कोण कुणाला काय विचारायला मागत नाही. चालणार नाही असं. कोरेगाववर लक्ष द्या तुम्ही.
द्या, द्या.
निवेदन कुठे इथं येणार का आत येणार? कुठे येणार निवेदन? चला आतमध्ये चला. ते मॅडमचं कार्यालय कुठे? ते आत चला. तिथं तुमचं कार्यालय कुठे आहे?
ओपन मध्ये.
खाली गेटवरती देता का निवेदन आपण? खाली निवेदन गेटवरती द्यायचं का?
चला.
हा शिव मॅडम तुमची गेली की अख्खा कारभार तुमचा ठप्प पडतो का?
नाही, जास्त झाले आता आता कर्मचारी हुशार गेले.
वाजला किती साहेब जेवणाचा आता टाइम काय झाला मोबाईल मध्ये बघा. जेवणाचा टाइम सरकारी 2 ते 2:30चा टाइम आहे.
हो, सगळं मान्य तुमचं मॅडम, इथं दीड 1:45 वाजता गेले.
जेवणाचा टाइम तुमचा 2 ते 2:30चा आहे ना? आता वाजला किती? मॅडम जेवायला गेला, बाकीचे कुठे गेले?
कर्मचारी आता आहेत की कर्मचारी?
पद्धत नाही.
सर, कर्मचारी आहेत की आता?
चला या इकडे, निवेदन स्वीकारा.
कर्मचारी आहेत की आता?
या इकडे या.
सुशोभित.
पक्षाचे पदाधिकारी वेडे म्हणून तुमच्याकडे येतात का?
सुशोभित करा.
तुम्हाला निवेदन नाही का दुसरा?
हो, या मोरे साहेब, पुढे जावा. मोरे साहेब, जावा पुढे.
हे इकडे पलीकडे. आहेच, या इकडं. 4 महिने झाले तुमच्या मॅडमला पत्र व्यवहार करून. तुमच्या नगरपंचायतला उलट टपाली पत्र पाठवायला वेळ नाही.
कदम साहेब, हे निवेदन लक्षात घ्या आणि
8 दिवसात, आज गुरुवार आहे, येणाऱ्या गुरुवारी आंदोलन करतोय आम्ही. हा, लक्षात घ्या, कारण 4 महिने झाले तुमच्या शिवला पत्र द्यायला, म्हणजे आम्ही जे पत्र पाठवलंय त्या पत्राला उलट उत्तर काय द्यायचं ह्याला तुमच्या शिवला वेळ नाही भेटत. म्हणजे सामाजिक कार्यकर्ते किंवा इतर पक्षाचे कार्यकर्ते त्यांना काही किरकोळ वाटतात का? सत्ताधाऱ्यांचीच कामं करण्यात धरणीला मांडतात का ते? मग
ओके.
का 4 महिने का उत्तर द्यायला नाही मॅडम? हे असं चालणार नाही. आमच्या डोक्यावरच्या करातून त्यांना पगार दिला जातो. पोचते त्याच्यावर.
कदम साहेब, तुम्ही पोच द्या.
पहिलवान, गुरुवारचं आंदोलन, मला 500 लोक बाहेर पाहिजे तिथं, नाहीतर पदाचा राजीनामा द्यायचा, घरात बसायचं.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
नितीन आपले.
राज्यकर्ते हुकुमशाह असल्यानंतर अधिकारी कसे मस्तावतात याचा उत्तम नमुना म्हणलं तर हा नगरपंचायत कार्यालय कोरेगाव हे म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही. गेल्या 4 महिन्यापूर्वी या नगरपंचायत कार्यालयाला शिवसाई मॅडमच्या नावानं पत्रव्यवहार केलेला आहे, जे जवळपास 2.5 कोटीचं काम चाललेलं आहे नदीपात्रामध्ये, तिळगंगा नदीपात्रामध्ये जे 2.5 कोटीचं सुशोभीकरणाच्या नावाखाली काम चाललेलं आहे, हे काम करणं म्हणजे ठेकेदार पोसण्याचा उद्योग आहे. ते काम चुकीच्या पद्धतीनं आहे. दोन्ही बाजूला 20-25 फुटाचं नदीचं पात्र अरुंद केलं जातंय आणि अरुंद पात्र करत असताना नाले नडे नैसर्गिक ओढे प्रवाह याची जबाबदारी तहसीलदारांची असते ना हरित लावा जिल्हाध्यक्ष म्हणून जिल्हाधिकाऱ्यांची असते. 4 महिन्यापूर्वी माझ्या माहितीप्रमाणे मार्च महिन्यामध्ये कोरेगाव नगरपंचायतला पत्रव्यवहार केला, म्हणजे निवेदन दिलेलं आहे. मात्र ह्या क्षणापर्यंत उलट टपाली पत्र द्यायची साधी दानत या कोरेगाव नगरपंचायतची नाही. म्हणजे ही नगरपंचायतचे अधिकारी पदाधिकारी नेमके कुठल्या मस्तीत आणि माजात आहेत हा संशोधनाचा मुद्दा ठरतो. सर्वसामान्य माणसाची इथं कामं होतात की नाही हे याच्यावरून अगदी क्लिअर कट होतंय. इथं फक्त सत्ताधारी आणि सत्ताधाऱ्यांच्या बगलबाच्यांची कामं केली जातात, त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकलं जातं. मात्र सर्वसामान्य माणूस ज्या ज्या वेळेला इथं येतो त्यावेळेला शिव मॅडमचा जेवणाचा टाईम बदललेला असतो, अधिकाऱ्यांचा जेवणाचा टाईम बदललेला असतो. 2-2 2.5-2.5 तास यांना जेवणाला लागतात. आमच्या डोक्यावरती कर लाटून जे पगार लाटतात हे किमान जनाची नाही मनाची तरी थोडीफार यांना लाज लज्जा पाहिजे होती. 4 महिन्यापूर्वी पत्र व्यवहार केला, त्याला उलट टपाली पत्र दिलं पाहिजे. मात्र आमचं कोण काय वाकडं करणार आहे? सत्ताधारीच आमच्या पाठीमागे उभा आहे. ह्या भ्रमात राहिलेल्या या अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी पुन्हा एकदा माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बुवा चंद्रकांत कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे यांच्या सहकार्यानं येणाऱ्या गुरुवारी आज 8 दिवसा याच कोरेगाव नगरपंचायत आणि कोरेगाव तहसीलदार कार्यालयावरती भव्य मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. जोपर्यंत नदीपात्रातलं काम बंद करत नाही, जोपर्यंत नदी पात्रातल्या केलेल्या कामाचं निरीक्षण केलं जात नाही, जोपर्यंत नदीपात्रामध्ये सुशोभीकरणाच्या नावाखाली नैसर्गिक नदी अरुंद केली जाते याची स्थळपाणी केली जात नाही, तोपर्यंत या आंदोलनाची तीव्रता अधिक आम्ही तीव्र ठेवणार आहे. अनेक वेळाला फोन केला, अनेक वेळाला सांगितलं, हरित लवादाची परवानगी घेतलेली आहे का, तहसीलदारांची परवानगी घेतलेली आहे का, मनमानीपणे का काम करता? म्हणजे ठेकेदार कोण शिंदे नावाचा ठेकेदार आहे त्याचं पोट भरलं पाहिजे, इंजिनियर कोण आहे त्याचं पोट भरलं पाहिजे आणि शिव मॅडमला टक्केवारी भेटली पाहिजे. निव्वळ एवढ्यासाठी कोरेगावमध्ये साखळी पुलापासून तीळगंगा नदीपात्रामध्ये सुशोभीकरणाच्या नावाखाली भंकस काम चालू आहे. हे काम जो तात्काळ थांबवलं जात नाही तोपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया स्वस्त बसणार नाही. येणाऱ्या गुरुवारी नगरपालिकेचे सीओ, तहसीलदार कार्यालयाचे तहसीलदार यांना काळे झेंडे दाखवून निषेध आंदोलन तीव्र याच कारणात केलं जाईल, याची गंभीर दखल नगरपालिकेचे सीओ आणि कोरेगाव तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांनी घ्यावी. याच्यानंतर आमच्या तीव्र आंदोलनाच्या नंतर होणाऱ्या परिणाम आणि नुकसानाची, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, त्याची सगळी जबाबदारी ह्या प्रशासनाची राहील. प्रशासनाला पुन्हा एकदा विनम्रपणे सांगतो, सत्ताधारी मस्तीमध्ये आहेत म्हणून तुम्ही मस्तीमध्ये राहू नका. तुम्हाला फक्त कागद वाचवतो, कुठला आमदार खासदार वाचवणार नाही. आणि जिथं विषय गंभीर तिथं RPI खंबीर असते. आम्ही हात धुवून नाही, आंघोळ करून पाठीमागं लागतो. याची नोंद मात्र इथल्या प्रशासनाने घ्यायची आहे. नदीचं पात्र इथनं आहे. ही नदी दिसती ना, नदीचं पात्र इथनं आहे. कुठून आहे? या इथून नदीचं पात्र आहे. इथून जवळजवळ 50 फूट तिकडे ही भिंत का, बरोबर ना? या बाजूला पलीकडच्या बाजूला 50 फूट आत तर भिंत घातली. हे नदीचं पात्र आहे, हे थोडा उपयोग केला पाहिजे. हा? चला इकडे बोलव रे. ते बघा ना, आता ह्याला टर्न द्यायची काय गरज आहे? टर्न द्यायची गरज काय? नदीचं पात्र नाही, नाही, गार्डन पण गार्डन असं नाही ना, नदीचं पात्र कमी करून तुम्हाला गार्डन करायला परवानगी नाही ना?
नाही नाही.
कुणी परवानगी तुम्हाला नदीचं पात्र कमी करायचं गार्डन बनवायचं? कुणी परवानगी दिली? हा? याचा कामा सुपरवायझर कोण आहे? तुम्हीच आहे का? नदीचं पात्र इथनं असताना संरक्षण भिंत इथनं काय
आपलं एवढं कल्पना नाही सर.
नाही नाही, तुम्ही इथं सुपरवायझर तुम्ही आहे ना? मी सांगतो ना, हा पूल दिसतोय ना, या इकडं हा पूल आहे ना, माझ्या माहितीप्रमाणे इथनं नदीचं पात्र आहे. मग इथनं नदीचं पात्र असताना 70 फूट जागा तुम्ही आतमध्ये भिंत घालायचं कारण काय? किंवा इथं टर्न द्यायचं कारण काय? प्रत्यक्ष नदी नदीच्या पात्रामध्ये
तुम्ही इंजिनियर आहात ना? हा, मग तुम्ही सांगा जरा.
नाही नाही नाही, नाही. आमचा अज्ञान असू शकतं, आमचा अज्ञान असू. मला साधा प्रश्न आहे, त्या मंदिराच्या कोपऱ्यापासून हा सरळ भाग आहे समोर खाली, हे सगळं नदीचं पात्र आहे. इकडून 70 फूट आत आणि तिकडून 30-40 फूट आत, हे आतमध्ये सरकून अरुंद करायचं काम कारण काय?
नाही, एवढं सोडलं ना आपण ते पहिले जुनी वॉल काय दिसते का जुनी वॉल?
नाही नाही, वॉलवर जाऊ नका. नदी पात्र इथून आहे, नदी पात्र तुमचं इथून आहे. आपण उभा राहिलो इथून नदीचं पात्र आहे.
जुनी वॉल दिसते का?
हा दिसते की. मी काय सांगतो तुम्हाला, वॉलकडे जाऊच नका तुम्ही. नदीचं पात्र इथून आहे, नदी पात्र इथून आहे. ही नदी आहे, ओढा नाही. पण नदीचं पात्र सोडून 70-80 फूट आत जाऊ तुम्ही तिकडे भिंत घालण्याचं कारण काय? ही जागा का त्याच्यावरती परत तुम्ही माती टाकून मुरुम टाकून हे लेवल कशासाठी करताय?
का का सोडला आपण?
गार्डन होते.
कुणी गार्डनचं नियोजन केलं? गार्डनचं नियोजन कोणी केलं? नैसर्गिक ओढ्याचं पात्र बारीक करायचं आणि तिथं गार्डन बसवायचं, नियोजन कुणी केलं? कोणी इंजिनियर होता नियोजन करणारा? त्याला भाडकावला म्हशी बाजाराला पाठवायचा का? त्याच्या बापाच्या घरचा कायदा आहे का? नदीचं पात्र बारीक करायचं आणि इथं गार्डन करायचं. सरकारचा निधी आहे हा, निधी सरकारचा आहे ना, तुला बापाच्या घरचा आहे का? सरकारचा निधी आहे हा. किती फूट इथं? 100 फुटात नदीचं पात्र घेतले दादासाहेब.
सुशोभीकरणाखाली
नाही नाही नाही, नाही, सुशोभीकरण करू द्या, पण नदीचं पात्र
नाही, त्याच्या खाली विद्रुपीकरण. खाली विद्रुपीकरण आहे.
ठेकेदार कोण आहे मी? काय शिंदेचं नाव आहे? आहे का तो बघा जरा, फोन करा त्याला, संदीप शिंदेला. कुठे येतो बघा. तुमच्याकडे तरी प्लॅन सिमेंटची कॉपी आहे का? दाखव जरा प्लॅन मध्ये. एवढा हात दाबलेला आहे का प्लॅन मध्ये? कॉपी असेल तर दाखव मला जरा. एवढ्या हात दाबलेले काय वाटेल ते मनमानीपणे दादा.
Yes yes.
कोरेगावमध्ये पहिलवान तुम्हाला लोकांचं लक्ष नाही. तुम्हाला का भीती वाटते का ना आमदाराची, खासदाराची? आपण यांना निवडून देतो, यांनी आपल्याला घाबरलं पाहिजे. आपण यांना घाबरायचं नाही.
जरा इथं इथं ते
जसं निवडून देतो तसं पाडायची पण तयारी आपण ठेवून चालतो ना.
इथं ह्याच्यावर.
यांना घाबरायचं नाही.
मंदिरावरती एक 2 मिनिटं जरा.
कोट्यवधी रुपयाचं काम चाललंय हा? काय घेणं नाही देणं नाही. हो पत्रकार, इथे शूटिंग ते बघा. हे सुद्धा सगळं ही आपली गाड्या उभ्या आहेत ना, गाड्यांपासून इकडे सगळं नदीचं पात्र आहे.